आता एकरी गेल्या 5 वर्षापासून आपण शेतकऱ्याला 30,000 रुपये आपण पीक कर्ज म्हणून देण्याचं काम करत होतो. परंतु ह्या वर्षी आता आपण पाहतो का शेतकरी आपण अडचणीत आलेला नेहमीच पाहायला मिळण्याचं काम होतं. तर अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे प्रश्न मांडला का कर्डिले साहेब, तुम्ही आता जिरायत भागातले आणि शेतकरी म्हणून तिथं आता जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून आपण काम करता, तर आमची एकच अपेक्षा आहे, आता मार्च एंडिंगला सगळ्याला लोकांना आता कर्ज भरण्याचं काम करायचं आहे. परंतु काही शेतकऱ्याला एक अपेक्षा होती का राज्याचं सरकार कर्जमाफी करतील, परंतु ती कर्जमाफी काही होऊ शकली नाही. मग कमीत कमी आम्हाला आता जे काय आम्ही कर्ज भरतोय त्याचं जे काही व्याजाचा मोठ्या प्रमाणामध्ये भूदंड येतोय, मग कमीत कमी आम्हाला जी काही रक्कम भरली तेवढी रक्कम तरी आम्हाला प्रत्येकाला शेतकऱ्याला परत मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही 10,000 रुपयाची आपण घोषणा केली आणि 10,000 रुपये आपण आता जेवढ्या जेवढ्या शेतकरी कर्ज आता मार्च एंडिंगला भरतील तेवढ्याला सुद्धा त्याचा लाभ नक्की निश्चितपणे मिळण्याचं काम होईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.